नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. तर DVET 772 post आणि 1457 पोस्टची जी प्रक्रिया सुरू आहे, त्याच्यामध्ये 1457 पोस्टला जी अडचण येत आहे कोर्ट केसची, त्या अडचणीच्या बाऱ्यात आणि त्या अडचणीच्याबद्दल भरपूर लोकांमध्ये आता अफवा पसरवल्या जात आहे की 1457ची जी भरती आहे ती रद्द होणार आहे. तर मित्रांनो, अशा अफवांना बळी पडू नका, कारण की ज्या लोकांनी केस केलेली आहे ते डिप्लोमा आणि डिग्रीच्या संदर्भातली केस आहे, म्हणजे RR रूलच्या संदर्भातली केस आहे, रिक्रुटमेंट रूलच्या संदर्भातली केस आहे. तर याच्यामध्ये ज्यांनी केस केली आहे त्या मुलांचे जे पत्र आहे, निवेदन आहे, मी तुम्हाला इथे वाचून दाखवणार आहे की तुम्ही जे आहे ते अफवांना बाकी प्रतिसाद देऊ नका. तर मी कोणाचा इथे पक्षपात करत नाही मित्रांनो, तुमच्यापर्यंत खरी माहिती पोचावी हा माझा एक उद्देश आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला हा व्हिडिओ इकडे घेऊन आलेलो आहे. आणि त्याच्यानंतर आता जी 1 तारखेची कोर्टाची तारीख होती, 1 तारीखला काय झालं आहे कोर्टामध्ये, तर कोर्टाचा ऑर्डरसुद्धा जर व्हिडिओ जास्त लंबा नाही झाला तर मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये वाचून दाखवेल, किंवा जर व्हिडिओ जास्त लंबा होत असेल तर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कोर्टाची ऑर्डर वाचून दाखवणार आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, आता जशी 772 पोस्टची जी सुरुवात झालेली आहे, भरतीची सुरुवात झालेली आहे, 772 पोस्टच्या प्रोसेसला सुरुवात झालेली आहे. त्याच्या अगोदर जे 1457 पोस्ट आहे त्याच्यामध्ये जे RRची केस सुरू आहे, त्या RRच्या केसच्या संदर्भात भरपूर लोकांनी आता संभ्रम तयार करणे सुरू केलेले आहे की जी भरती आहे ती भरती सरसकट रद्द होणार आहे आणि जे मुले Joining झालेले आहे त्यांची Joining काय वापस घेणार आहे. ठीक आहे, अशी काहीतरी अफवा सुरू आहे माझ्या मते. तर त्या अफवांना कुठेतरी पूर्ण विराम लागावा म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन येत आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, ज्या लोकांनी केस केलेली आहे त्यांचं निवेदन आहे. निवेदन कोणाला आहे तर प्रति माननीय अतिरिक्त मुख्य सचिव. थोडीशी जी प्रिंट आहे ते प्रिंट तुम्हाला इथं धुंदले धुंदले दिसत असेल, कारण की त्याची जी क्लिअरिटी आहे ते चांगली नाही आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला इथे वाचून दाखवतो की त्यांनी जे निवेदन केलं आहे कोणाला केलं आहे. माननीय अतिरिक्त मुख्य सचिव, कौशल्य रोजगार उद्योजकता आणि नाविन्यता विभाग, दुसरा माळा, मंत्रालय, मादम कामा रोड, हुतात्मा राजगुरू चौक, मुंबई 400032. ठीक आहे, यांना निवेदन केलं आहे. हा विषय काय होता त्यांचा विषय बघा इथं मित्रांनो. विषय जो आहे तो आहे व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय अंतर्गत सुरू असलेल्या शिल्प निर्देशक म्हणजे क्राफ्ट इन्स्ट्रक्टर गट क 1457 पदमध्ये भरती प्रक्रियेमध्ये सेवा प्रवेश नियमांचे म्हणजे रिक्रुटमेंट रूल 1983. ठीक आहे, हा रूल मी तुम्हाला पूर्णपणे वाचून दाखवलेला आहे मागच्या या व्हिडिओमध्ये. ज्यांनी तो व्हिडिओ बघितला नसेल तो व्हिडिओ बघून घ्यावा. ठीक आहे, याच्या रिक्रुटमेंट रूलचे उल्लंघन करून अपात्र उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्यात आली आहेत असं त्यांचे म्हणणे आहे. ठीक आहे, तर अशा नियमबाह्य बाबींची चौकशी होऊन सेवा प्रवेश नियम म्हणजे रिक्रुटमेंट रूल 1983 अन्वये अन्वये अन्याय झालेल्या पात्र उमेदवारांची नियुक्ती होण्याबाबत. ठीक आहे, हा त्यांचा विषय आहे. म्हणजे रिक्रुटमेंट रूलनुसार जी सेवानिवृत्ती दिलेली नाही किंवा Joining केलेली नाही, तर अशा संदर्भात जे आहे त्या अपात्र उमेदवारांना काढून पात्र उमेदवारांना संधी देण्यात यावी असा त्यांचा विषय आहे मित्रांनो. तर यांच्या मते किंवा RRच्या मते त्यांनी जे साबित केलेलं आहे, ज्यांनी जे ठरवलेलं आहे की डिप्लोमा प्लस डिग्री जर ज्यांच्याकडे असेल ते उमेदवार पात्र आहे किंवा ITI plus experience 4 वर्षाचा ज्यांच्याकडे असेल ते उमेदवार पात्र आहे. तर अपात्र उमेदवार यांच्या मते जे आहेत ते म्हणजे 12वी प्लस डायरेक्ट डिग्री झालेले. ठीक आहे, जर 12वी करून डायरेक्ट तुम्ही डिग्री केली असेल तर तुम्ही RRमध्ये बसत नाही असा यांचे म्हणणे आहे. त्याच्या संदर्भात त्यांनी केस टाकलेली आहे. ठीक आहे, तर असा त्यांचा विषय होता. नंतर संदर्भ त्यांनी दिलेला आहे. संदर्भ काय काय दिलेला आहे तर माननीय संचालक व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य यांच्या कार्यालयाचे शिल्प निर्देशक क्राफ्ट इन्स्ट्रक्टर गट क पदभरतीसाठी जाहिरात दिलेली आहे. ते जाहिरातीचा संदर्भ त्यांनी इथं दिलेला आहे. नंतर दुसऱ्या नंबरचा जो संदर्भ दिलेला आहे तो शिल्प निर्देशक क्राफ्ट इन्स्ट्रक्टर सेवा प्रवेश नियम 1983 म्हणजे RR रूलचा संदर्भ त्यांनी इथे दिलेला आहे. ठीक आहे, नंतर तिसरा संदर्भ आहे माननीय महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण म्हणजे मॅट औरंगाबाद यांचा ऑर्डर. ठीक आहे, असे 3 संदर्भ या मुलांनी कोर्ट केसला दिलेले आहे, या आपल्या निवेदनाला दिलेले आहे. याच्यानंतर त्यांनी मजकूर लिहिलेला आहे, मजकूर वाचा. माननीय महोदय किंवा महोदया, उपरोक्त संदर्भित विषयास अनुसरून विनंतीपूर्वक अर्ज सादर करतो की संदर्भ क्रमांक 1 अन्वये माननीय संचालक व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य यांच्या कार्यालयाची शिल्प निर्देशक क्राफ्ट इन्स्ट्रक्टर गट क सरळ सेवा पदभरती जाहिरात दिनांक 17/8/2022 रोजी प्रकाशित करण्यात आली असून सदर भरती प्रक्रियेमध्ये शिल्प निर्देशक क्राफ्ट इन्स्ट्रक्टर गट क 1457 पदे भरण्याकरिता संदर्भ क्रमांक 2 अन्वये निर्धारित केलेल्या अर्हताधारक उमेदवारांकडून म्हणजे diploma in engineering second class or ITI plus experience, म्हणजे डिप्लोमा इन इंजिनिअरिंग आणि सेकंड क्लास डिप्लोमा असेल तर त्याच्यावरचा आणि सेकंड क्लास याच्यावरचा. ठीक आहे, थर्ड क्लास डिप्लोमाला इथं प्राधान्य क्वालिफाईड नव्हता. याच्यानंतर ITI किंवा एक्सपिरियन्स ITI plus 4 वर्षाचा एक्सपिरियन्स हे मागितला होता. ठीक आहे, अर्ज मागवण्यात आलेले आहेत. तसेच याबाबत त्यांनी संदर्भित जाहिरातीतील मुद्दा क्रमांक 8मध्ये सेवा प्रवेश नियम अर्हताधारक उमेदवार म्हणजे diploma in engineering second class or ITI plus experience व मुद्दा क्रमांक 8.1 नुसार सेवा प्रवेश नियमातील मूलभूत शैक्षणिक अर्हता diploma in engineering second class or ITI plus experience पूर्ण करून संबंधित व्यवसायात उच्च शैक्षणिक अर्हताधारक उमेदवारांनीच अर्ज करावे असं नमूद केलेलं आहे. म्हणजे यांच्या मते असं आहे की IT diploma जो आहे तो कंपल्सरी आहे. डिप्लोमा प्लस जे इंजिनिअरिंग झालेले असेल किंवा त्याच्यावरचं ज्यांचं शिक्षण झालेलं असेल, परंतु डिप्लोमा कंपल्सरी आहे किंवा ITI plus experience असेल तर अशा उमेदवारांनी अर्ज करावे असं लिहिलेलं आहे, असं जाहिरातीत असं यांचं म्हणणं आहे. परंतु सध्या स्थितीतील सामान्य गुणवत्ता यादी, सामान्य गुणवत्ता यादी म्हणजे जनरल मेरिट लिस्टमधील संभाव्य निवड सूचीतील प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट उमेदवारांच्या विभागाअंतर्गत झालेल्या कागदपत्र पडताळणीमध्ये विभागातील काही अधिकाऱ्यांची, कर्मचाऱ्यांची ज्यांची कागदपत्रे पडताळणी केली, म्हणजे काही ज्या कर्मचाऱ्यांनी कागदपत्रे पडताळणी केली असेल यांनी नजरचुकीने संदर्भ क्रमांक 1 व 2मध्ये सेवा प्रवेश नियम अर्हताधारक उमेदवारांना diploma in engineering second class or ITI plus experience यांना डावलून त्याऐवजी जाहिरातीमधील मुद्दा क्रमांक 8.1मधील संबंधित व्यवसायात उच्च शैक्षणिक अर्हताधारक उमेदवारास पात्र समजण्यात येईल या वाक्याचा चुकीचा अर्थ लावून मूळ सेवा प्रवेश नियमबाह्य मूळ सेवा प्रवेश नियमाच्या विरुद्ध ज्यांच्याकडे सेवा प्रवेश नियमातील मूलभूत म्हणजे बेसिक शिक्षण अर्हता diploma in engineering second class or ITI plus experience नाहीत आणि फक्त 12वी प्लस उच्च शिक्षण म्हणजे त्याच्यामध्ये बॅचलर डिग्री पण असू शकते, मास्टर डिग्री पण असू शकते, अशा अभियांत्रिकी पदवी किंवा पदवीधारक उमेदवारांना जे आहे ते पात्र ठरवून विभागाच्या प्रणालीवर प्रकाशित न करता नियुक्ती आदेश दिले आहे किंवा काहींना देण्याची प्रक्रिया सुरू आहे. म्हणजे यांच्या मते जे बेसिक नॉलेज त्यांच्याकडे डिप्लोमाचे नाही, परंतु 8.1च्या मते जो चुकीचा अर्थ लावून त्यांनी नियुक्त्या केल्या आहे. आणि 8.1 म्हणजे काय तर उच्च शिक्षण अर्हताधारक, याच्यामध्ये 12वी प्लस उच्च शिक्षण म्हणजे त्याच्यामध्ये बॅचलर ऑर मास्टर डिग्री काही असू शकते, अशा लोकांना त्यांनी चुकीचा अर्थ लावून जी जॉईनिंग दिलेली आहे ती जॉईनिंग चुकीचे आहे असं यांचं म्हणणं आहे अर्जदारकांच्या, ज्यांनी केस केलेली आहे. ठीक आहे, हे माझे म्हणणे नाही मित्रांनो, ज्यांनी केस केली त्यांचे म्हणणे आहे. ठीक आहे, नंतर सदर अन्यायकारक व नियमबाह्य बाब आम्ही संदर्भ क्रमांक 3 अन्वये माननीय महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण मॅट औरंगाबाद यांच्या निदर्शनास आणून दिले असून याबाबत माननीय महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण मॅट औरंगाबाद यांनी संबंधित विभागास आदेश पारित केले आहे. ठीक आहे, आदेश काय पारित केले आहे तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे आता जी स्टे आलेला आहे त्या भरतीवर स्टे आलेला आहे, तर त्या स्टे म्हणजे कोणाला तर जे 12वी प्लस डिग्रीवाले उमेदवार आहेत त्यांना जॉईनिंग देऊ नका असा स्टे आहे. ठीक आहे, तर तो स्टे आतासुद्धा कायमच आहे. ठीक आहे, याच्यानंतर आमची आपणास कळकळीची विनंती आहे की आपण सदर प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करून संदर्भ क्रमांक 1मधील जाहिरातीत नमूद मुद्दा क्रमांक 8 व संदर्भ क्रमांक 2 सेवा प्रवेश नियमांचे विभागांकडून तंतोतंत पालन होत असल्याची खात्री करून अन्याय झालेल्या मूलभूत शैक्षणिक अर्हताधारक करणाऱ्या म्हणजे diploma in engineering second class or ITI plus experience तसेच जाहिरातीमध्ये मुद्दा क्रमांक 8.1 याचा सरळ सर्वसामान्य अर्थ म्हणजे सेवा प्रवेश नियमावलीतील मूलभूत शैक्षणिक अर्हता diploma in engineering second class or ITI plus experience पूर्ण करून संबंधित व्यवसायात उच्च शैक्षणिक अर्हताधारक उमेदवार पात्र समजण्यात येईल. ठीक आहे, तर डिप्लोमा हा कंपल्सरी आहे असं यांचं म्हणणं आहे. त्याच्यानंतर तुम्ही किती उच्च शिक्षण घ्या तर तो उच्च शिक्षण घेतलेला विद्यार्थी याच्यात पात्र ठरलेला असेल, परंतु डिप्लोमा असणे आवश्यक आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर असा अर्थ लावून सेवा प्रवेश नियमानुसार अर्जधारक उमेदवारांनाच नियुक्ती प्रदान होईल व आम्हाला न्याय मिळेल अशी आशा करतो. सपत्र वरीलप्रमाणे दिलेलं आहे. तुम्ही जर ठळक अक्षरात वाचू शकता की diploma in engineering second class or ITI experience पूर्ण करून संबंधित व्यवसायात उच्च शैक्षणिक अर्हताधारक उमेदवार पात्र समजण्यात येईल असा जो अर्थ आहे तो लावून आम्हाला जो न्याय मिळावा अशी आमची आशा आहे असं यांचं म्हणणं आहे, ज्यांनी हे निवेदन दिलेलं आहे. आपला विश्वासूमध्ये तुम्ही इथं बघू शकता, सेवा प्रवेश नियम अर्थधारक उमेदवार diploma in engineering second class or ITI experience असे सर्व उमेदवारांचा अर्ज आहे. ठीक आहे. प्रत ही आहे, प्रत कोणाकोणाला दिलेली आहे तर मान्य संचालक व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय मुंबई यांच्या माहितीस्तव तथा व्यवसाय शिक्षण संचालनालय कार्याच्या योग्यता कार्यवाहीसह सविस्तर सादर केलेली ही प्रत आहे. नंतर आहे माननीय आयुक्त कौशल्य रोजगार उद्योजकता आणि नवीनता विभाग, तिसरा मजला, कोकण बेलापूर, नवीन मुंबई 444614 यांना माहितीवर सविस्तर सादर केलेली ही प्रत आहे. ठीक आहे मित्रांनो, तर अशा प्रकारची यांची मागणी आहे. तर भरती रद्द करण्याची कसलीही मागणी त्यांनी केलेली नाही किंवा भरती रद्द होणार नाही. ठीक आहे. फक्त जे RR रोलची केस आहे ती सध्या चालू आहे आणि त्याची जी पहिली हिअरिंग होती 22 तारखेनंतर 1 तारीख देण्यात आली होती. आता 1 तारखेनंतर पुढची जी तारीख आहे ती 15 तारीख आहे. तर 15 तारखेपर्यंत म्हणजे एका हप्त्याच्या आत त्यांना जे आहे ते बाबी काही सादर करायला लावल्या किंवा जे मध्यस्थ आहे त्यांना जोडण्याचा कोर्टाने ऑर्डर दिलेला आहे. तर तो कोर्टाचा ऑर्डर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पूर्ण वाचून दाखवतो. ठीक आहे. आणि त्याच्यावरती काय काय कोर्टामध्ये झाले आहे ते सुद्धा वाचून दाखवतो. तोपर्यंत काही अपडेट माहिती मिळाली तर आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला पोहोचवण्याचे कार्य आम्ही नेहमी सुरू ठेवू. अफवांवर विश्वास ठेवू नका मित्रांनो, भरती प्रक्रिया पूर्ण होणार आहे. ठीक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.